बघून दे बाय, बघून दे. चालीला चाल दे, फक्त बघून दे चाल. बाय बघून दे, चाल बघून दे. चालीला चाल दे, गणेशाने शक्ती बघून बघून दे, बघून दे.
टाइम किती आहे टाइम?
गायक एकनाथ माली या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी जरा इधर येऊन बसावा. या.
हा, कवी गायक एकनाथ माळी उपस्थित आहेत, त्यांना इथं आसन रिकामं आहे आणि त्यात बसण्याची त्यांनी कृपा करावी. माई माई शुद्ध कामाला चाललेली आहे. बाईंनी सांगलं की याला मी जाम ठोकला. बाई काय बोलल्या की याला मी जाम ठोकला. अरे त्याला कुठे ठोकला आणि तो कुठं वाकला हे तर सांग. ह्या बाईची ना माझी कबड्डीचा सामना पहिलाच होता तीन वर्षापूर्वी आणि त्या सामन्यात माझं नाव आहे गौतम कवडे आणि मध्ये तर घालू लवडे घालू लवडे घालू लवडे हे गीत मी गायलं आणि तिला ते काय समजलं नाही. तेव्हा बाईंनी प्रेक्षकांना फरमाईश केली, ए इथं घुम घुम येते बघ. बरोबर आहे ना? तर प्रेक्षकांना सांगितलं गौतम कवडेला उठवा, उभे करा, मला त्यांना बक्षीस द्यायचे. बाई मला म्हणते, "यो जरा काय काटूल आहे ना, बोंबील बोंबील. अरे मी बोंबील आहे तरी दोन आणि सहा पोरांचा बाप.
दोन बायका आणि चार पोरांचा बाप आहे, या बोंबलाकडे बघू नको. तुम्ही कधी तुम्ही कधी ऑर्केस्ट्रातला गिटार पाहिलास का? तुझ्याकडे असतं ते आहे. तुम्ही कधी ऑर्केस्ट्रातला गिटार पाहिलास का? अरे एखादा चोर मागे लागला तर त्याचा हत्यार पाहिलास का? आणि मला बोंबील पाहिजे म्हणतेस तू, कधी त्याला तुझ्या पाट्याखाली घेतलास का? बोंबील आवडीने बाया पाट्याखाली ठेवतात का? तर त्याची चपाती होते आणि मग मस्त फ्राय होते. राम फडके हे मला दिसले आणि ते मानेच आहेत का? कारण काय? अरे तुझ्यासाठीच बघ मी आलो, कोली कोपरचा दिवाना झालो, तुमच्यासाठीच बघा मी आलो, कोली कोपरचा दिवाना झालो, या आठव्या वारीला आलो, मला गाव द्या रे, मला गाव द्या रे, मला
मला गाऊ द्या, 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 मला गाऊ द्या.
हे मला गाव द्या. सात सात वाऱ्या मी केल्या, सात कार्यक्रम केले, पण राम फडके यांनी मला सुपारी दिली. पण यावेळी माझे मित्र राम फडके आले, राम फडके आले तरी या शब्दावर, या गीतावर राम फडके यांनी पाचशे रुपये देऊन मला उपस्थित केलंय, मी त्यांचा आभारी आहे. आणि एकनाथ माळी इथे विराजमान झालेले आहेत. हा कार्यक्रम एकनाथ माळींनी अरेंज केलेला आहे. ज्योती मोर ज्योती मोरके नाही, ज्योती शिंदे. काय शक्तितुरा नाथाचा जंगी सामना दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पारगाव दापोली. शक्तिवाली शाहीर सुदर्शन जाधव यांची कन्या उदया जाधव विरुद्ध तुरेवाले शाहीर बळीराम होला यांचा सामना आहे. प्रत्यक्ष भेटा, प्रत्यक्ष कार्यक्रम बघा.
तर बाई म्हटली का शंभर पोरं काढली, पोरं काढली शंभर, त्या गांधारीला गांधारीला ही पोरं शंभर झाली नाही, दैव योगाने काढलेली पोरं ती. आणि ती एका एका मुलाचे शंभर तुकडे झाले, एका मुलाचे शंभर तुकडे झाले. त्यातून मोठा जो राहिला तो दुर्योधन, दोन नंबर तुकडा जास्त मोठा होता म्हणून तो दुशासन, आणि बाकी सगळे आशासन. काय म्हणजे त्यांचा पत्ताच नाही, याचा नंबर कितवा. जर बाईंनी सांगला, बाई नाव पण नाही घेत का दुर्योधन कितवा, दुशासन कितवा, तो म्हणतो तुझा कितवा नंबर आहे. आता मला काय माहिती, माझ्या बापांनी जोर किती वेळा लावलाय मला काय माहिती, पण तो इतिहासाचा नंबर आहे. इतिहासामधून गायचं असेल तर तुम्ही नाव घ्यायला पाहिजे, कारण तुझा ना कितवा नंबर, मग दुर्योधनाचा का दुशासनाचा, मग काय पण बोलायचं तुझा नंबर आहे. गाणं लिहिणारा कवी एकनाथ माळी असेल, पण त्यांना मी हे सांगतो का तिथं नाव लिहा, दुशासनाचा का दुर्योधनाचा. शंभरामधून कोण शंभर नावं तरी माहिती आहेत का त्या पुत्रांची? फक्त इतिहास वाचता, महाभारत वाचताना वाटतं शंभर पोरं, अरे शंभरांची नावं माहिती आहेत का? एक आंड्या, एक पांड्या, एक गोंड्या, जो सुचल तोंडातून तो नाव येईल तेव्हा ती शंभर पुरी होती. फक्त दुशासन आणि दुर्योधन, मग बाकी अठ्ठ्याण्णव काय असंच होतं, त्यांना काय नावं नव्हती. म्हणून मी बाईला बोलतोय का अगदी साया गोरीच्या दूर भारी, भुलू नको रे तू कधी, भुलू नका रे कधी, अन भल्या भल्याचे सामानीन बघा ठेवले भोसरी मध्ये, भल्या भल्याचे सामान बघा ठेवल्यात भोसरी मध्ये, भल्या भल्याचं सांभाळून बघा ठेवल्यात भोसरी मध्ये, भल्या भल्याचं सांभाळून बघा ठेवल्यात भोसरी मध्ये, भल्या भल्याचं सामान बघा ठेवले भोसरी मध्ये, भल्या भल्याचं सांभाळून बघा ठेवल्यात भोसरी मध्ये, भल्या भल्याचं सांभाळून बघा ठेवल्यात भोसरी मध्ये. नंतर बाई म्हणते का याच्या दांड्यात दम नाही. तर सुदर्शन.
जाधव यांनी तर्फे लिहिले, बिनवादनाने सागरामधी कधी लाटा या उसळत नाही ग, या फुटलेल्या घागरी मधी ग मी दांडा कधीच घुसरत नाही ग.
या फुटलेल्या घागरीमध्ये या फुटलेल्या घागरीमध्ये दांडा घुसरत नाही.
तुझ्या फुटलेल्या घागरी मधी ग दांडा कधीच घुसरत नाही ग.
या फुटलेल्या घागरीमध्ये दांडा कधीच घुसरत नाही. या फुटलेल्या घागरीमध्ये दांडा कधीच घुसरत नाही.
गाण्यात नाही ही बोलण्यात पटाई शंभर टक्का दिसते. गाण्यात नाही ही बोलण्यात पटाई शंभर टक्का दिसते. झणझणीत नाही हा कोंबडी रस्सा फिक्का दिसते. आणि बाई किती सुंदर असो पण ओव्हर फॅशनमुळे ती छक्का दिसते. तुम्ही सांगलं काय छक्का फिक्का काय बोलायचं बोलू द्या, काय तिला सवयीच होई. आता एकनाथ मायाजवळ तयार केली, माई कार्यक्रम आहे द्या हो. तेव्हा मायाला बोललो, माझा आणि तिचा कॉन्टॅक्ट नाही, कारण आमची लोंबालोंबी पहिलीच झालेली आहे. त्यामुळं माळींना दया आली, गौतम दे तिला काय तर दिला. आणि ती मला म्हणते याला पक्का ठोकला. ठोकला नाही, ती स्टोरी सांगणं चुकीचं आहे. काय आता काय बोलायचं, जाऊ. कधी मुरके, कधी झुरके, तर कधी शिंदे. हा कधी हिचे जेव्हा परिचय झालं तेव्हा ही मुरके होती, आणि जेव्हा माझ्याबरोबर कार्यक्रम ठरलं तेव्हा ही शिंदे झाली. म्हणजे समर्थक शिंदेची बायको ज्योती सोडून धम्म ज्योती शिंदे झाली. आणि तिथं आमचा कार्यक्रम चालू झाला आणि दुसऱ्या वारीला म्हणते का मला कवडेंना बक्षीस द्यायचंय, त्याला उभा करा. म्हणून मी उभा राहिलो, पण मी ऐकून होतो हे राजू बागुल फाजू बागुल यांची सगळी तीन चापट मारून गिरवले. एकदा एखाद्या पुरुषाच्या चापट बसली का तो फिका होतो. मग ते मला ऐकून होतं, पण हिने चापट मारल्या आधीच मी लात मारून मोकळा झालो. ही पडली बिचारी गरोदर होती. जर काय झालं असतं तर माझ्यावर मोठी केस झाली असती. पण ते काय गोष्टी सांगायच्या गरज आहे का? याला मी ठोकला असता, ठोकला नाही, मला लाटांनी तुडवला असता तरी चालला असता, पण इथं बोलायची तुला गरजच काय, बरोबर की नाही? त्याच्यानंतर हा पहिला कार्यक्रम मी घेतो. म्हणून म्हणायचे काय, घुशीच्या वेळा दारूचा धंदा मांजरीचा होता, आमचा बारके शेठ रोहन शेठ भगत आणि विजय गायकवाड यांची इच्छा की या झालाच पाहिजे आणि त्या झाल्याशिवाय हे शास्त्रोक्त विषय सुटणार नाही. तर घुशीच्या बिळात दारूचा धंदा मांजरीचा होता आणि शेजारी बिराड उंदीरानं चुचुंदरीचा होता. मांजरीचा नवरा दारुड्यालाही बोका होता आणि जगा आणि टाईट झाल्यावर जीव जाईल असा त्याचा ठोका होता. जगा वेगळा संसार त्यांचा तो न्यारा होता. जगा वेगळा संसार त्यांचा तो न्यारा होता. आणि म्हणून तर तिथं एका कुत्र्याचा पारा होता. कुत्रा बिचारा लई मनानं भोळा होता, पण या पण या भोळ्या कुत्रीचा त्याच्यावर डोळा होता. या कुत्रीनं येऊन त्या कुत्र्याला सतावलं. मग काय त्याच्या कलमाखाली त्या कुत्र्यानं कुत्रीला गुतावलं. मग भांडण दोघांची गोपाला गेली आणि कुत्रीच्या युवण्यानं शेजारची कुत्री पण गोळा झाली. मी खोटं नाही बोलत, जे घडलं ते सांगतो. भागण दोघांची भांडण दोघांची विकोपाला गेली आणि कुत्रीच्या युवण्यानं शेजारची कुत्री पण गोळा झाली. मग चालू झाली अशी ती ओढाओढी, पण सुट्टा सुटेना कुत्र्यानं टाकलेली कुत्री लागली. मग ओढत ओढत कसं तरी त्यांना कोर्टात नेलं. ओढत ओढत ढकलत ढकलत कसं तरी त्यांना कोर्टात नेलं आणि ज्याचं काम तिथे एका गाढवाला दिलं. कोर्ट म्हणून वापरण्यात आला म्हशीचा बेडा, कोर्ट म्हणून वापरण्यात आला म्हशीचा बेडा. हाजीर तो मुजरिम हाजीर हो, ऐशा का मारी तो रेडा. मग त्या गाढवाने विचार केला थोडा, मग त्या गाढवाने विचार केला थोडा आणि ऑर्डर ऑर्डर म्हणून त्यानं काढला आपला हातोडा. वकील म्हणून इतक्यात उभा राहिला घोडा, वकील म्हणून इतक्यात उभा राहिला घोडा. मग कुत्री म्हणाली, हो मालक, ओ मालक, हा कलम तोडा पण पहिली मला सोडा. इतक्यात कुत्रीची मालकीण आली आणि मालकीण येण्या अगोदर कुत्री गुन्हेगार झाली. ती मालकीण बोंबलू लागली.
या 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 तो कुत्र्याचा मालक भैया, तो म्हणाला, ऐ मॅडम ऐसा क्या हुआ? तर ती म्हणाली, ओ भैया तुम्हारे कुत्ते ने झगड़ा तो दो मिनट का किया, लेकिन इस गधड़े ने मेरे कुत्ते को सजा नौ महीने का दिया. हे फरमाईश झाली होती. हा, एकनाथ माळी इथं आहेत. तर माझा मुलगा प्रीतम यांनी गीत लिहिलंय. तुला समजून सांगतो ज्योती, यायचं असेल तर उठून उद्या
चालू उद्या.
हाँ, मेरी आंखों के महल में जरा तू रेस करके देख ले, दो चार बातें जरा बेस करके देख ले, अपनी बाहों में मुझे अरेस्ट करके देख ले, और ये दिल मेरा समोसा है उसे तू टेस्ट करके देख ले. म्हणून म्हणायचं काय, तुला समजून सांगतो ग ज्योती, तुला समजून सांगतो ग ज्योती. बऱ्याच गेल्या गेल्या वर्षी तेजल पावा ठेवली, लय भारी लय भारी गौतम तुझी वाट लावली. अरे माझी अजून त्याच्या बाईने वाटच नाही लावली, मी डायरेक्ट खात ठेवतो वाट कशी लावते. म्हणून म्हणतोय, जर तुला समजून सांगतो ग ज्योती, तुला तुला अक्कल असेल तर ऐक, तुला समजून सांगतो ग ज्योती, नको खाऊ इथं तू ग माती, तुला समजून सांगतो
ज्योती नको खाऊ इथं तू माती, तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती, तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती.
आ तुला समजून सांगतोय ज्योती, नको खाऊ इथं तुझ माती.
समजून सांगतय ज्योती, नको खाऊ पुढं तू माती. तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ पुढं तू माती.
तुझ्या नावाची हाय लई ख्याती ख्याती ख्याती, तुझ्या नावाची हाय लई ख्याती ख्याती ख्याती, नको खाऊ इथं तुझ माती.
तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती. तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती. तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती.
तीन बाऱ्या झाल्यावर तुला भेटीन मी परस्पर,
तुला भेटन मी परस्पर, तुला भेटीन मी परस्पर.
देऊन नाश्ता पाणी तुला माझा लावीन लय घर.
मला लावीन
मी ग दिवाण तू आई वाटी, मी ग दिवाना तू आई वाटी, नको खाऊ
समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती. तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती. तुला समजून सांगतय ज्योती, नको खाऊ इथं तू माती. तुला समजून सांगतय ज्योती, तुला खाऊ इथं तू माती.
Hello hello hello. जा जा. अरे विसरला हो. बघा शास्त्रोक्त गीत. बाई अगदी साधी सुधी, बाई अगदी साधी सुधी, नवा नवा. बाई अगदी साधी सुधी, फालतू वागत नाही कधी. पण एकदा लग्नाच्या आधी हिनं बोलावलं बेडरूम मध्ये, फक्त लग्नाच्या आधी हिनं बोलावलं बेडरूम मध्ये.
एकदा लग्नाच्या आधी मला बोलावलं बेडरूम मध्ये. एकदा लग्नाच्या.
आधी मला बोलावलं बेडरूम मध्ये.
बाई अगदी साधी सुधी, फालतू वागत नाही कधी. बाई अगदी साधी सुधी, फालतू वागत नाही कधी. एकदा लग्नाच्या आधी मला
आधी मला बोलावलं बेडरूम मध्ये. तिने एकदा लग्नाआधी मला बोलावलं बेडरूम मध्ये.
या गीतासाठी सुरुवातीला राम फडके यांच्याकडून पुन्हा पाचशे रुपये आले. आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत. नजरा नजर झाल्यावर हिनं इशारा केला,
हिने इशारा केल्यावर, हिने इशारा केल्यावर,
नजरा नजर झाल्यावर हिनं इशारा केल्यावर,
हिने इशारा केल्यावर, हिने इशारा केल्यावर,
बेडरूमात गेल्यावर जरा चापून पाहिल्यावर,
जरा चापून पाहिल्यावर, जरा चापून पाहिल्यावर,
होती झोपाया मऊ मऊ गादीर, बोलावलं बेडरूम मध्ये. हिनं पहिल्याच लग्नाआधी
मला बोलावलं बेडरूम मध्ये. मला बोलावलं बेडरूम मध्ये. एकदा लग्नाच्या आधी मला बोलावलं बेडरूम मध्ये.
आता कसलाच नव्हता धोका, मला मिळाला होता मोका,
मला मिळाला होता मोका, मला मिळाला होता मोका.
ध्यान देऊन पुढचं ऐका, बाई म्हणाली बिनधास्त ठोका,
बाई म्हणाली बिनधास्त ठोका, बाई म्हणाली बिनधास्त ठोका.
झाली ऐकून, झाली ऐकून, झाली ऐकून लई गुदगुदीर, मला
बोलावलं बेडरूम मध्ये.
एकदा लग्नाच्या
आधी मला बोलावलं बेडरूम मध्ये. एकदा लग्नाच्या आधी मला बोलावलं बेडरूम मध्ये. एकदा लग्नाच्या आधी मला बोलावलं बेडरूम मध्ये.